तसेच ॲडव्होकेट क्रांती साने, महाराष्ट्राचे महासचिव ॲडव्होकेट सूरजी जाधव, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष RB Jagtap साहेब, तसेच वालिद खान, मीराताई कांबळे, पुणे शहर अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ कांबळे त्यांच्या नेतृत्वाखाली आज आक्रोश आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगतो की हे हाथरस प्रकरण हे काही चार चौघांनी घडवलेलं प्रकरण नाही आहे, हे षडयंत्र रचून कोल्ड ब्लडेड मर्डर आहे. कारण जर आपण घटना पाहिली तर ही घटना 14 सप्टेंबर 2020 रोजी घडली होती, परंतु तिथल्या योगी सरकारने 7 दिवस त्या पीडित महिलेच्या घरच्यांची फिर्याद घेतली नाही. 7 दिवसानंतर जवळपास 21 तारखेला ज्यावेळेस फिर्याद घेण्यात आली त्यावेळेस फिर्याद अशी बनवली की मुलीला काही लोक पाठलाग करत होते, ती पळत होती, पळताना ती पडली आणि पडून तिचा स्पायनल कॉर्ड तुटला, ती दगडावर आदळली आणि जीभ बाहेर आली आणि तिच्या दातातून कट झाली. आजची फिर्याद पोलिसांनी तिच्या घरच्यांकडून घेऊन घेतली, 4 ओळीची फिर्याद घेतली. म्हणजे पोलिसांचा कट रचून बनाव बनवण्याचा प्रयत्न चालू होता. तिच्या घरच्यांनीच कशी फिर्याद हे केले, गुन्हा केलाय. यामध्ये जर आपण पाहिला तर तिला एम्सला शिफ्ट करण्यात आलं. जवळपास तिची हत्या झाली. आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे या ठिकाणी की हे ती स्वतःहून मेलेली नाही किंवा तिच्यावर अन्याय झाले म्हणून ती मेलेली नाही, उपचारादरम्यान ती बरी होत होती. परंतु योगी सरकारने जाणून बुजून योगी सरकारला असं दाखवायचं होतं की हे संविधानाचं राज्य नाही, म्हणून 29 सप्टेंबर 2020 रोजी तिची हत्या करण्यात आली. कारण खैरलांजीचं प्रकरण जर आपण बघितलं तर खैरलांजीचं प्रकरण 29 सप्टेंबर 2006 रोजी घडलं होतं. तसं त्यांना दुसरं घडवायचं होतं आणि हे दाखवायचं होतं की मनुवाद्यांचं राज्य आहे, हे दलितांचं, गोरगरिबांचं, मुसलमानांचं राज्य नाही, हे दाखवण्यासाठी त्यांनी हे षडयंत्र रचून केलेलं आहे. म्हणून आज आक्रोश आंदोलनाच्या निमित्ताने आपल्याला हे सरकारला जागं करायचं आहे. हे संविधानाचं राज्य आहे, हे आपल्या संविधानाने चालणारं राज्य आहे. जोपर्यंत ह्यांना हे जागे होत नाही तोपर्यंत आपला लढा हा चालू राहील. हे एवढं बोलून मी 2 शब्द थांबवतो. जय भीम, जय भारत.